भारतातला विद्युत वाहन उद्योग दोन हजार तीस पर्यंत सुमारे चार कोटी रोजगार निर्मिती करणारा उद्योग बनेल, असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नागपूरमधल्या राष्ट्रीय अग्निशमन महाविद्यालय एन एफ एस सी इथे इलेक्ट्रिक वाहनातील आगीच्या दुर्घटनेचं व्यवस्थापन या विषयावरील कार्यशाळेला गडकरी यांनी संबोधित केलं, तेव्हा ते बोलत होते. विद्युत वाहन क्षेत्रामध्ये चारशेहून जास्त स्टार्टअप निर्माण झाले असून दोन हजार पंचवीस पर्यंत हायब्रिड आणि इलेक्ट्रिक वाहनांच्या बाजारपेठेतील प्रमाण हे आठ टक्क्यांपेक्षा जास्त होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. Hydrogen, ethanol, C N G, electric हे भविष्यातील इंधन असून या इंधनाच्या वापरानं किफायतशीर आणि प्रदूषणमुक्त अशी स्वच्छ ऊर्जा उपलब्ध होऊन सुरक्षित परिवहन सुनिश्चित होईल, असंही त्यांनी सांगितलं. शेतातलं तण, ऊसाची मळी यापासून जैव इंधन निर्मितीचे चारशे प्रकल्प मंजूर झाले असून त्यापैकी साठ प्रकल्प सध्या सुरू झाले आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली. भंडारा जिल्ह्यात सुद्धा धानाच्या फोलपटापासून जैव इंधन निर्मिती प्रकल्प सुरू झाला असल्याचं गडकरी यांनी स्पष्ट केलं.